नवीन वर्ष दोन हजार पंचवीस वर्षाच्या स्वागत व विशेष प्रार्थना सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली. यावेळी पास्टर संजय भालेराव व सिस्टर रिबेका भालेराव यांनी देश, महाराष्ट्र व छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना या नवीन वर्षात सुख, शांती व आरोग्य लाभो यासाठी प्रार्थना केली. पुढे उपस्थित भाविकांना संबोधित करताना जे लोक चुकीच्या मार्गाला आहेत त्यांनी देवाच्या चरणी राहा, म्हणजे तुम्ही चांगले जीवन जगाल, तसेच वाईट व्यसनापासून दूर राहा असा भक्ती संदेश दिला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व चर्च मंडळीला विशेष स्नेहभोजनाचे आयोजन पास्टर संजय भालेराव मिनिस्ट्रीतर्फे करण्यात आले.
ओके, सर्वांना प्रेज लॉर्ड. आज देवाच्या कृपेने आज नवीन वर्षाचं आम्ही चर्च घेतलं. नक्कीच याची सुरुवात आम्ही थर्टी फर्स्ट पासूनच केली. रात्री देखील आम्ही नवीन वर्षाचं स्वागत केलं आणि आम्ही त्या केक कापला, लोकांना शुभेच्छा दिल्या आणि आम्ही लोकां लोकांना एक अ, मार्गदर्शन केलंय की खरोखर जर तुम्ही अ, ख्रिस्ताच्या ठाई असताल तर नक्की तुम्ही नवीन उत्पत्ती आहात. तर बघा, मला सांगायचंय, आज खूपशे लोक आपलं जीवन अ, दारूपासून, भांडणापासून, आजारापासून, अ, शा या वाईट गोष्टीपासून ते सोडू इच्छितात. पण खूपशा लोकांना पापावर, मोहावर, दारूवर त्यांना विजय मिळवता येत नाही. परंतु आज देवाचं वचन सांगतं की जर आपण देवाच्या चरणापाशी बसलो, देवाच्या सानिध्यात राहिलो, तर देव आपल्या मनाचं परिवर्तन करतो. म्हणून तर वचन सांगतं की जर आपण देवाच्या चरणापाशी असलो, ख्रिस्ताच्या ठाई असलो, तरच आपण एक नवीन उत्पत्ती असणार. म्हणून तर आम्ही अ, रात्री देखील लोकांना अ, हे केलं, एनकरेज केलं की आपण चांगलं जीवन जगूया. आणि त्यानंतर आज नवीन वर्षाची सभा देखील होती. या सभेसाठी देखील आम्ही लोकांना उत्तेजन दिलं की आपण देवाची भक्ती करूया, देवाची प्रार्थना करूया आणि देवाची भक्ती आपल्याला चांगल्या मार्गात चालवते आणि आपण सत्कर्म करत राहू, देवाची सेवा करत राहू आणि आशीर्वादित राहू. म्हणून तर आज त्या लोकांसाठी एक आव्हान आहे की त्यांना असं वाटतं मला निर्व्यसनी व्हायचंय, मला भांडणातून, रागातून, पापातून आणि चुकीच्या जीवनातून बाहेर यायचंय. त्यांना खूप स्ट्रगल आहे. पण जर ते लोक देवाच्या सानिध्यात बसतात, प्रार्थना करतात, तर नक्कीच ते एक चांगलं जीवन जगतील आणि समाजासाठी, आपल्या अ, संभाजीनगरसाठी, औ- औरंगाबाद इव्हन महाराष्ट्रासाठी, देशासाठी आपले लोक आशीर्वाद ठरतील. सो म्हणून आम्ही सगळ्या लोकांना एनकरेज केलं. आम्ही रात्री केक कापला. आज देखील आम्ही आनंद केला. नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. आम्ही देशासाठी, संभाजीनगरसाठी, सगळं आपल्या पॉलिटिकल लोकांसाठी, सोल्जरसाठी, वर्करसाठी, सिव्हिलियनसाठी आम्ही प्रेयर केली आणि आम्ही सगळ्यांना आशीर्वाद दिला. सो म्हणून नक्की जे लोक मला आता बघत आहेत, ऐकणार आहेत, आम्ही तुम्हाला देखील, आम्ही पती पत्नी मिळून, आमचं चर्च मिळून आम्ही तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी शांतीचं, आरोग्याचं, प्रगतीचं आणि भरभराटीचं जावो आणि तुम्ही देखील देवाच्या ठाई राहून आपलं मन परिवर्तन करा. प्रभू तुम्हाला आशीर्वाद देतो. Okay, God bless you.